तर बघा, व्हिडिओद्वारे तुम्हाला मी माझी स्टोरी सांगते. त्याच्या पहिलं तुम्हाला एक विनंती करते, जर तुम्ही आपलं पाठीमागचं व्हिडिओ नसतील बघितलं तर नक्की बघा, म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल इथून पुढं मला काय सांगायचंय, बाकी काय नाही. चला, तुमचा जास्त न टाइम घेता व्हिडिओला स्टार्ट करते. तर बघा, आम्ही होतो अलिबागला. आता अलिबाग हे ठिकाण असं आहे, तिथं लोक फिराय पण जातात, पण आम्ही ज्यावेळेस घरातनी बाहेर पडायचो ना त्यावेळेसच आम्हाला वाटायचं की आम्ही मोकळा श्वास घेतो या. आणि ज्यावेळेस त्या घरात किंवा त्या फ्लॅटमध्ये असायचो ना तेव्हा आम्हाला असं वाटत होतं आम्ही जेलमध्येच आहे, कुणी कुणासंग बोलायचं नाही, चिडी चिप का तर त्या मॅडमच्या बेनी. बरं, असंच करता करता एक महिना गेला. आता एका महिन्यानी माझी जाण्याची वेळ आली गावाला. आता गावाला कशाला, तर माझ्या भावाचं लग्न होतं, म्हणून मी सरांना पहिलंच सांगितलं होतं की सर माझ्या भावाच्या लग्नाला मला जायचं या. मग म्हणजे त्या पुण्याच्या सरांना सांगितलं होतं. मग ते सर काय म्हणलं, जे आपण वेळेस तुला जायचंय त्यावेळेस तू सांग, मी मॅडमला सांगल, मग मॅडम तुला गाडीत बसवून देत्याल, म्हणजे बसमध्ये पुण्याच्या बसवून देत्याल. मग माझा जाण्याचा टाइम झाला, सरांचं आणि त्या मॅडमचं बोलणं झालं की आता मला सोडवाय कोण जाणार बस स्टॉपपर्यंत. तर मॅडम तर काय मला सोडवायला येऊ शकत नव्हती. मग आता ह्यातल्या पोरालाच, ह्यातल्या एखाद्या पोरालाच लावणार होती ना ती सोडवायला. पण कोण जाणार सोडवायला? सगळ्यांनाच वाटत होतं सोडवायला मॅडमला जावं, म्हणजे मला का तर तिथं जाऊन आपण पुढचा प्लॅन करू शकतोय ना, म्हणून सगळ्याच पोरांना वाटत होतं की रुपाली मॅडमला आपण बस स्टॉपपर्यंत सोडवायला जावं. पण ते एवढं शक्य नव्हतं, कारण मॅडमच्या मनावरती तो कुणाला पाठवायचं ती. मग मॅडमनी त्यातल्या एका पोराला माया बरोबर पाठवलं की रुपालीला बसमध्ये बसवून दे म्हणून, बस स्टॉपला जाऊन बसमध्ये बसवून दे. आता ते मला मायाबरोबर जे पाठवलं होतं पोरगं, तर ते एकदम साधं भोळं होतं, गरीब आपलं, म्हणजे शिकलेलं होतं बरं का ते पोरगं, पण एकदम असं एवढं म्हणजे हे नव्हतं की चंचल नव्हतं एवढं. मग त्याला काय आपलं त्याला जा म्हणल्यावर ते बिचार निघालं आपलं मायाबरोबर. निघाल्यावरती आपल्या ह्यांना गपचिपच बाय बाय केलं मी सगळ्या पोरांना. ज्या पण वेळेस ह्या पोरांक मी बघितलं आणि त्या पोराने पण मायका बघितलं, त्यावेळेस इतकं वाईट वाटत होतं. जेवढं त्या पोरांना वाईट वाटत होतं त्यापेक्षा जास्त माया पण मनाला वाईट वाटत होतं की सगळ्यांना असं वाटत होतं की आता रुपाली परत कधीच येणार नाही आणि रुपाली आपल्याला भेटणार सुद्धा नाही, असंच वाटत होतं की म्हणजे तो क्षण मी तुम्हाला सांगू पण शकत नाही, इतका भयंकर होता आमच्या 8-9 जणांवरती आणि इतका दुःखाचा होता तो क्षण ज्यावेळेस मी निघाले तिथून त्यावेळेस.
मग आम्ही निघालो, गेलो बस स्टॉपवरती एक 5-10 मिनटं बसलो दोघं जण आम्ही. त्या पोराचं नाव सागर होतं. सागर मी तिथं बसलो आणि लगेच बस लागली स्वारगेटची. की मी बसले की 10 मिनटं पण नाही झाले की लगेच बस हलली. जशी बस हलली, मी खिडकीतून बघितलं बाहेर तर सागरचं पण चेहरा बघण्यासारखा नव्हता. त्याला सुद्धा खूप वाईट वाटत होतं, असं एकदम त्याचं डोळं पण असं रडण्यासारखं झालं होतं. इकडं तिकडं जशी मी बघितलं तसं मला हे दिसलं. आता बस तर निघायच्या तयारीतच होती, म्हणजे थोडक्यात बस निघालीच होती. ज्या पण वेळेस बस स्टॉप बसून ज्या वेळेस बस निघते त्यावेळेस जरा स्लोच असती ना, तशी बस निघायच्या तयारीत म्हणजे स्लोली निघाली होती. पण बस काय थांबणार आहे का परत? नाही थांबणार ना. मग हे आणि दुसरे पोरग ह्यांच्याबरोबर होतं. मग ह्यांनी ज्या पण वेळेस बस जाताना बघितली आणि त्या बसमधून मला बाय बाय करताना बघितली, त्यावेळेस ह्यांचा चेहरा इतका म्हणजे इमोशनल झाला. ह्यांना असं मनामध्ये वाटलं की रुपाली आपल्याला आता कधीही भेटणार नाही, ही आपली शेवटची भेट. म्हणून हे आणि ती दोन पोरं बसच्या पाठीमागं पळत पळत मला बाय बाय कॉर्नरवरती लय लांबपर्यंत गेली, म्हणजे कॉर्नरच्या पुढे गेली बस, तरी आम्ही एका वीराला बाय बाय करत होतो. इतकं तो क्षण म्हणजे मी कधीच आयुष्यात विसरणार नाही, इतका दुःखदायक तो क्षण होता. थोडक्यात माझ्या बोलण्यावरून तुम्हाला कळायलाच असणार आहे किती म्हणजे किती वाईट वाटत होतं. म्हणजे ह्या पण पोरांना वाटत होतं, मला पण वाटत होतं, जी ती दुसरी पोर होती त्यांना सुद्धा म्हणजे तेवढंच वाईट. आमच्या 8-9 जणांना लय दुःखच वाटत होतं एका मिरीला असं लांब जाताना लय दुःख वाटत होतं. कारण आमचं 9 जणांचं एक महिन्यामध्ये एवढं चांगलं बॉन्डिंग झालं होतं ना की एक रक्ताच्या नात्यासारखं बॉन्डिंग झालं होतं की आम्ही ना म्हणजे मला असं वाटत होतं हे माझं भावच आहे आणि त्यांना पण वाटत होतं की ही आमची बहीणच आहे. म्हणजे इतकं चांगलं आमचं रिलेशन झालं होतं आणि इतकं चांगलं एक नातं, गठ्ठ नातं तयार झालं होतं. बरं फोन केला ह्यांनी, म्हणजे सगळेजण म्हणायला लागले की व्यवस्थित जा, ह्याचा फोन झाला की त्याचा, त्याचा झाला की, म्हणजे सगळ्यांनी तिथल्या 7-8 जण होते त्यांनी फोन म्हणजे फोनवर बोलता बोलता ही पण पोरं रडतानी, मी तिकडून रडतानी, रडत गडत केला माय मी प्रवास पुण्यापर्यंत. पुण्यात उतारले. पुण्याच्या पण सरांचा मला फोन येत होता, कारण त्यांची पण एक जबाबदारी असते, एकटीच पोरगी एवढ्या लांबून येणार. त्यांचा पण येत होता फोन सारखा, कुठपर्यंत आली कुठपर्यंत आली. मग मी 5:30ला स्वारगेटला उतारली. स्वारगेटला उतरल्यावरती मी लगेच गावाला जाणार नव्हते, कारण माझं सामान ऑफिसवरती म्हणजे जिथं पण आम्ही पहिले राहत होतो ना, ऑफिस खाली आणि वरती फ्लॅट होता, तिथं होतं माझं सामान. मग मी गेले ऑफिसवरती गेले. मग गेल्यावरती तिथं सगळं मला एकदम म्हणजे उदाशीच भरली मी. जशी तिथं ऑफिस पहिल्यासारखं तिथं काहीही नव्हतं, कारण जी पण जुनी पोरं होती ती सगळी अलिबागला गेली होती आणि नवीन भरलेली पोरं पुरी आणि काही जण एक दोन दोन जण होती जुनीच, पण त्यांचं आणि माझं एवढं काही हाय बाय पुरतंच बोलणं व्हायचं, एवढं काही नव्हतं बोलणं. आता ही पण दुसरी पोरं होती ना, ह्यांचं आणि माझं पण एवढं बोलणं नव्हतं होत. पण ज्या पण वेळेस आम्ही अलिबागला गेलो, ज्या पण वेळेस या सरांचं कान कळलं, त्यावेळेस आमची घट्ट मैत्री झाली, म्हणजे लईच मैत्री झाली ना आमची. म्हणजे ज्या पण वेळेस या सरांचा काळा बाजार कळाला ना पुण्याच्या सरांचा, त्यावेळेस आमची पण तिकडं मैत्री, एवढी मैत्री नव्हती आमची. ह्या अलिबागच्या पोरांची माझी पण एवढी मैत्री नव्हती झाली. तशीच ते पण पोरांची जी पुण्यातली दोघं तिघं जण जुनी होती, तसंच तसंच म्हणजे हाय बाय पुरतंच. आणि मग सर पण, सर जरा माझ्यासंग बोललं, कसं ऑफिस आहे, म्हणजे सगळं बऱ्याच वेळा आम्ही दोघं जण बोललो. पण ज्या पण वेळेस मी बोलले ना त्यावेळेस मी सरांना हे कधीही कळून दिलं नाही की मला तुमचा सगळा काळा बाजार किंवा तुमचं काळं धंदा सगळं माहिती पडलं आणि तुम्ही किती आमच्या बरं फसावगिरी केली हे मला सगळं माहिती पडलं, हे मी सरांना अजिबातही कळून दिलं नव्हतं. बरं, सरांनी एक मॅनेजर पण ठेवला होता, जसं की माझ्याबरोबर एक पाठवलेला का मॅनेजर, म्हणजे पहिला जो मॅनेजर माझ्यापेक्षा सिनियर होता तसाच एक मॅनेजर पण तिथं ठेवला होता. पण तो मॅनेजर जी होता तो अर्ध्या डोक्याचा होता. जशी त्या मॅनेजरची माझी ओळख झाली, ओळख म्हणजे सरांनी माझ्याबद्दल काय त्याला त्याला सांगितलं होतं, तर तसा जे तो मॅनेजर मी गेल्यापासून जी मला डोळा चिमकावत होता, डोळा चिमकावून म्हणजे डोळा मारत होता, तर जवळजवळ सकाळपर्यंत ज्या पण वेळेस आम्ही भेटलो ना त्यावेळी त्यांनी 10-15 वेळा तर मला डोळा मारला असेल. मी सरांना पण म्हणलं, सर ह्या नवीन मॅनेजर केलाय, हा का डोक्यामध्ये जरा मेड आहे काय हो? सर म्हणलं काय झालं? अहो मी म्हणलं जशी आमची ओळख झाली या तसं ज्याने डोळ्यावर रट्टा धरलाय तो डोळाच मारायचं कमी करा ना, ह्याला का डोळ्याचा प्रॉब्लेम आहे का काय नक्की? मग ते सरांना माहिती होतं मी लय कॉमेडी करते, म्हणजे मी काय पण कॉमेडी बोलते. सरांनी ते हसण्यावारी घेतलं, एवढं काही सिरियस घेतलं नाही. आणि जो बी तो डोळा मारणारा होता त्याला माझ्याबद्दल जाणून घेण्याची लय उत्सुकता होती. म्हणजे माझ्यामध्ये त्याचा एवढा जी इंटरेस्ट आलेला, तर तुम्ही सेलच कसा काय करायचा आणि एवढा सेल एवढ्या दिवसामध्ये कसा काय, एवढ्या बाटल्या कशा काय कव्हर केल्या, तुम्ही कस्टमरला कसं काय इनवायचा. त्याला इतकी जी उत्सुकता होती माझ्याबरोबर बोलण्याची, पण मला अजिबात उत्सुकता होती त्याबरोबर बोलण्याची. पण म्हणलं जाऊ द्या मरू द्या, आपल्याला एक रात्र कशी तरी कटायची या, तिकडं त्याच्या मर्यायचा गोळा येऊ द्या, म्हणून मी त्या एवढं दुर्लक्ष केलं. आणि आपली मी त्या फ्लॅट म्हणजे ज्या मुलींचा फ्लॅट होता तिकडे गेले. आता दुसरा दिवस उजाडला. आता दुसरा दिवस उजाडल्यावरती माझी निघायची तयारी, जाण्याची म्हणजे गावाला जाण्याची तयारी. आणि जो डोळा मारणार आहे त्याला माहिती नव्हतं मला जायचंय म्हणून गावाला. त्याला वाटलं आता ही कायम हिथंच आली या राहायला. कारण सर म्हणलं ना, रुपाली तू ज्या वेळेस येशील ना, आता परत आलीस ना तू की तुला परत तिकडं पाठवणार नाही, कारण मला इथं करमत नाही. सगळी जुनी जुनी लोक, सगळी जुनी पोरं पुरे गेल्यात आणि मला इथं करमत नाही. पण त्या डोळं मारणाऱ्याला माहिती नव्हतं की मी जाणार आहे म्हणून. त्याला जोरदार झटका बसला, जसं काय जसं काय आमच्या दोघांमध्ये एक 4-5 वर्षाचंच रिलेशन आहे आणि लय चांगली मैत्री आहे आमच्या दोघांमध्ये, असा तो डोळा मारणारा माझ्याबरोबर बोलत होता. दुसऱ्या पण दिवशी बरं का, दुसऱ्या पण दिवशी त्याने माझा पिछा सोडला नाही. येऊ का तुम्हाला सोडवायला आणि पोचल्या पोचल्या मला फोन करा. बरं बरं ठीक आहे म्हणलं, काळजी करू नका, मी तुम्हाला पहिला फोन करते म्हणलं, तुम्ही काही टेन्शनच घेऊ नका. जशी काय ह्याला म्हणजे मी ह्याच्या जबाबदारीवरच निघाली होती गावाला, असा ह्यो माझी काळजी करत होता. बरं निघाले, निघून एक 4-5 किलोमीटरवरती पण नाही गेले मी, लगेच ह्या डोळ्या मारणाऱ्याचा मला फोन. आता गो भया, आता फोन कुणाचा आहे तर फोनवरती काय मला म्हणला, काय म्हणतोय मला फोनवरती, गेला का तुम्ही व्यवस्थित, पोचला का? तर मी म्हणलं अहो अजून जायला मला 2-3 तास लागतील. तुम्हाला पोचल्या पोचल्या पहिला मला एक फोन करा, नाही तर मला लय टेन्शन येईल. हाय का आता घेणे देण्याचं, ज्यांना पाहिजे ना तू मेरा मेहमान असं झालेलं त्याची तरा. बरं त्या डोळ्या मारणाऱ्याचं मी एवढं का महत्वानी सांगते तर त्याचा मेन रोल आहे याच्यामध्ये, म्हणून मी त्या डोळ्या मारणाऱ्याचा सारखा सारखा तुम्हाला उल्लेख करून सांगते. आता मेन रोल त्याचा काय आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओद्वारे कळणारच आहे. आता मी निघाले गावाला, गावाला निघाले की मला दुःखच होतं. दुःख म्हणजे ह्याचं होतं की ह्या पोरांचं वाईट वाटत होतं आणि गावी पण लय दिवसांनी जाणार होते, त्याचा पण थोडासा आनंद होता. तर मी आता म्हणलं हे जे पुण्यातलं दुःख आहे तर हे आता जे बी आपण उदास आहे, वाईट वाटते मनामध्ये, ते हिथंच सोडू आणि आपलं बोगद्याच्या पलीकडे गेल्यावर आपलं लग्नाची तयारी करूया. माझ्या डोक्यामध्ये हे की लग्नात आता 4 माणसं येत्याल, 4 पाहुणे रावळी येणार आणि त्यांच्यासमोर कुठं हे नाराज चेहरा किंवा कुठं अपसेट राहायचं, म्हणून मी आपलं ते विचार करत निघाले होते. आता विचार करत करत निघाले, तिथून पुढं काय झालं तर आता सांगितलं असतं व्हिडिओ लय मोठा होईल, पण लग्नात पण गेल्यावरती मला इतकं मोठं टेन्शन आलं, कारण ह्या पोरांनी मला आश्चर्यचकिताचा धक्का दिला तिथं. आणि ज्या पण वेळेस मी आले होते ना, म्हणजे निघाले होते ना, त्यावेळेस मी ह्या पोरांना सांगितलं होतं की जर म्हणजे सागरजवळ सांगितलं होतं की जर माझा फोन नाही ना लागला गावाला, माझा फोन लागणार नाही, माझा फोन नाही लागला तर माझ्या मैत्रिणीचा, मी माझी एक खास जीवलग मैत्रीण, तर तिचा नंबर मी ह्या पोरांना दिला होता. म्हणलं माझा फोन लागणार नाही गावाला, हे पण आणि माझा फोन पण लागला नाही. मी गावाला गेल्यावरती ही लोकं सगळी मला फोन करत होती, ही पोरं, माझा फोन लागला नाही, अजून ह्या पोरं अलिबागवरून पुण्याला कशी काय आली. आणि ज्या पण वेळेस मी गावी गेले त्यावेळेस पण माझ्या संग परत पुण्याला येणं इतकं मुश्किल होतं, कारण मला इतक्या घरातल्या सगळ्या माणसाला तोंड देऊन पुण्याला येणं माझ्यासाठी म्हणजे लय कठीण होतं. पण मी पुण्याला कशी काय आले परत, आणि इतकं भयंकर घडलं पुढं, तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. आता एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते, कारण व्हिडिओ लय मोठा होतोय. तर तुमचं परत एकदा मनापासून मी धन्यवाद करते की तुमच्या एका चांगल्या कमेंटमुळं मला व्हिडिओ म्हणजे माझी कहाणी किंवा माझा व्हिडिओद्वारे जे बी काय मी तुम्हाला खरोखर घडलेली जी स्टोरी सांगते त्याचं तुम्ही मला कमेंटद्वारे इतकं छान रिप्लाय देताय आणि उत्सुकता पण सांगताय की Rupali Tai परत लवकर स्टोरी टाका. त्याच्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद की तुम्ही पण माझी स्टोरी मन लावून ऐकताय किंवा तुम्हाला पण माझी स्टोरी आवडली तर तुमचं सगळ्यांचं जे बी माझे व्हिडिओ बघतात परत एकदा सगळ्यांचं छान छान कमेंट करतात, परत एकदा सगळ्यांचं मनापासून धन्यवाद करते आणि एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते. पुन्हा भेटूया परत. आता हे पुढं खूप भयंकर घडलेलं आहे, हे सांगण्यासाठी मी पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते.